Kabnur येथील व्यापाऱ्यावर जर्मनी गँगच्या तीन सदस्यांनी खंडणीसाठी दबाव टाकत जीवे मारण्याची धमकी दिल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक आरोपी अद्याप फरार असून इतर दोन आरोपीपैकी एक तुरुंगात असून दुसरा पोलिसांच्या ताब्यात आहे. फिर्यादी हुसेन बशीर मुजावर, वयवर्ष 40, व्यवसाय व्यापार, राहणार दर्गा शेजारी मुजावर गल्ली कबनूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मे 2025च्या पहिल्या आठवड्यात सायंकाळी कबनूर चौक येथे आरोपी करण वडर व मेहबूब उकली यांनी त्यांना धमकावत 5 लाख रुपयाची खुनाची सुपारी मिळाल्याचे सांगत खंडणीची मागणी केली. फिर्यादीने नकार दिल्यानंतर करण वडर याने त्यांच्या पॅन्टीच्या खिशातून जबरदस्तीने 700 रुपये काढून घेतले आणि गुप्ती दाखवत पैसे दे नाही तर काटा काढू अशी धमकी दिली. यानंतर 6 जुलै 2025 रोजी आरोपी सचिन उर्फ श्याम बाळासो घोरपडे यांनी फिर्यादीस फोन करून शुभम पट्टणकुडेच्या जामिनासाठी 30,000 रुपये दे अशी खंडणी मागितली. पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकी दिली. या तिरकुटाने वारंवार फिर्यादीकडून खंडणी मागितली असून त्यांच्या व्यवसायात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी करण अण्णाप्पा वडर, वय वर्ष 30, राहणार साठेनगर कबनूर, फरार. मेहबूब इस्माईल उकली, वय वर्ष 24, राहणार जवाहरनगर इचलकरंजी, सध्या जेलमध्ये. सचिन उर्फ श्याम बाळासो घोरपडे, वय वर्ष 24, राहणार मनेरे हायस्कूल मागे कबनूर, पोलीस ताब्यात यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदांडे करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.